नमस्कार वैशाली ताई, काय करताय? झाला का चहा वगैरे संध्याकाळचा? काय चाललंय? झाला का ताई स्वयंपाक? स्वयंपाक नाही हो ताई, स्वयंपाक राहिला. आज झालं लाईव्ह चालू. हो का हो, घेतलं होतं का मग लाईव्ह तुम्ही? बघितलं ट्रॅक करून. हाय सिद्धू दादा, नमस्कार. मग झालं का चालू? लाईक केलं, thank you, thank you. शुभ संध्याकाळ तुम्हाला पण. झाला का तुमचं चहा वगैरे संध्याकाळचं?
श्रावण अमावस्याबरोबर श्रावण महिना संपन्न झाला, समाप्त ताई. आता गणरायांचं आगमन 4 दिवसात ताई. हो दादा, आता गणरायांचं आगमन आहे. तयारी चालू आहे गणरायांच्या आगमनाची. करते थोडंसं साफसफाई वगैरे मी, होईल तसं. ए श्रवण, चल कचरा टाकायला येतो का? आ?
हॅलो दादा, नमस्कार. काही नाही, मी चालली कचरा टाकायला. तुम्हाला डस्टबिन दाखवते इथल्या. आता या मागच्या 8-10 दिवसांमध्ये नवीन डस्टबिन आलेलं आहे तिथं. म्हणजे पहिल्या कशा होत्या, तर 10-15 घरं सोडून एक डस्टबिन अशा असायच्या. आणि आता काय झालं, आता दोन ते तीन घरं सोडून अशी एक डस्टबिन. कोणता घेतो तू? हे घेतो का? हे पण मी तुला घेता येत नाही, मीच घेतो. तू चल. छोटी कुठून आणू आता? ही बॉटल, तू बॉटल टाक. ही याच्यात आहे, ही. ही तुझीवाली ही. हा, ती घे. हा, शाबाश. हा, तर ही आमची संध्याकाळ. ए थांब थांब, गाडी असेल, थांब थांब. ती उघडीच असते ना मग. कोण उघडली गडी? आपण झाकण लावून घेऊ टाकू ना. हे बघा, तिकडे गेल्यावर वायफाय बंद होईल, त्यामुळे इथूनच दाखवते मी ती. हळू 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 हळू. आमच्या दाराच्या एकदम समोरच आहे. हे चार पाच घर सोडून ती समोर तिकडे एक दिसते आहे. तिकडे एक काळी काळी दिसते, एकदम समोर एक आहे. अशी चार पाच घरं सोडून, चार पाच घरं सोडून आता आलेली आहे. अगोदर नसायची अशी, अगोदर त्या कोपऱ्याला असायची. ही इथे दिसते ना एक, पहिले इथे असायची एक, त्यानंतर या लाईनला समोर एक असायची आणि एक त्या लाईनला, तीन चारच असायच्या. आता खूप वाढलेल्या आहेत. हे बघा, ही दारातच आली आहे आमच्या आता. तर मग <laughs> येता जाता कचरा टाकायला सोपं झालं. काय येऊ?
कशाचा आवाज यायला? कुठे कुठे? कोंबडाच आहे तसं. कुकुच.
कोंबडे.
ते बघ कुत्र, कुत्र दिसलं रे आज.
ते पाहू आपण.
नको, ते जाते तिकडं.
कुत्रा आमच्या घरी आहे. माझ्यासोबत खेळ खेळ.
कुत्र्याला बोलवायला का खेळायला? नको, खाली जाऊ. ए ए.
हे बघ, अशी यायची, तिकडे यायची रे बघ.
कुणीकडे यायचं, कुणीकडे यायचं?
अशी इकडं, अशी इकडं
का तसं खालचं काही घेऊ नाही, गदळ असते.
राम राम.
हम्म?
हे जायचं आहे वाटतं.
अलीकडे या, भस्कन जाशील समोर. ते जायचं आहे मग यायचं कोणतं असते?
काय?
यायचं कोणतं असते मग? तर ते वालं असते.
ते वालं. दादा, ते बघतो.
काय?
ते.
काय उदर? काय रे? घेऊ नाही तसं खालचं काही पण.
आई, ती गाडी गेली ना, हे वाला मी कचरा टाकून येतो. ओके.
कोणता कचरा टाकतो आता?
ते वाली नवी डस्टबिन.
नवी डस्टबिन. कोणता कचरा टाकतो? नको, राहू दे.
हे वाला टाकतो मी.
नको.
या इकडं इकडं. चल.
नको.
चल.
कशाला चल?
ते टाकायला चल.
असा टाकत बसल्यावर तर खूप कचरा आहे आपल्या इथं. कोणता कोणता टाकतो? लाईव्हला येत होते पण कमेंट नाही येत होती, मग बंद केली live.
Sorry sorry.
हो का? इकडे इकडे मध्ये कर, मध्ये कर, इकडे कर.
इकडं, ओके, इकडं कर.
हा, ते कधी कधी ना कमेंटचा प्रॉब्लेम येत होता. संध्याकाळच्या लाईव्हला येत नाही सहसा, पण दुपारी वगैरे घेतली की मग काय माहिती काय होतं, कमेंट बंद होतात. आपोआपच कमेंट्स ऑफ होत आहेत, त्यामुळं मग <coughs> जास्त दुपारच्या नाहीत घेता येत. हे असं वाटेल का, कोणी म्हणेल का हे गाव आहे म्हणून? छोटस गाव आहे बरं का हे.
ये इकडं. माझ्या जीवन.
थांब थांब थांब, गाडी येईल तिकडून, थांब.
ही वाली गाडी जाऊ दे.
मागं मागं होतो.
चलो या.
माझी स्कूलची बस.
हो, स्कूलमध्ये जायचा पत्ता नाही.
तिथं अरे पण डॉग
स्पेसिफिक भरपूर आहे.
डॉगच म्हणलं तो डॉगच आपल्याला तिकडून डॉगच भेटला ना.
हा स्पेस भरपूर आहे.
डॉग डॉग. एक
जाऊ दे, जाऊ दे त्या गाडीला, थांब. कुठं जायचं आता तुला? दाखवू नाही तसं, दाखवू नाही.
जोरात पळते बाकी.
जोरात पळते मग गाडी.
ये इकडं डस्टबिन मध्ये हे टाकायला ये.
आता काय दारात आहे म्हणून उठल्या सुटलं एक एक कचरा घेऊन जायचा.
हैया!
फेकून दे पटकन आणि ये गाडी. टाक टाक पटकन. हा, शाबाश. गेलं मागे. चल ये, चल चल. आता मग दारातच डस्टबिन आली, आता लांब जायचं काम नाही. पहिले एकदम त्या कोपऱ्याला असायची तिकडे, मग तिकडे जावं लागायचं.
आता काय टाकू?
आता जवळच.
काय टाकू आता मी?
काही नको टाकू, चल.
अर्धा गोटा आहे.
नको गोटा बिटा नको काही.
हे बघ दीदी कशी खेळायली.
कॅमेरे पण असतात ना कोपऱ्या कोपऱ्यावरती. बघ दीदी कशी खेळायली इकडे, दीदी खेळते.
मी कशी मी
तुला नाही खेळता येत रस्त्यावरती, रूम मध्ये सायकल तुझी. कॅमेरा असतात जागजागीच. हा, स्ट्रीट आहे भरपूर. रूल्स वगैरे फॉलो करावं लागतात ना, नाही तर मग दंड शिक्षा खूप मोठ्या मोठ्या असतात इकडे. त्याच्यामुळे मग कोणाला काही जास्त हेच करता येत नाही, हिंमतच होत नाही म्हणजे जास्त चोऱ्या वगैरे काही बाकीच्या गोष्टी करायची. काही भीती नाही, मस्त मोकळे खेळतात लेकरं वगैरे संध्याकाळच्या बाहेर रोडला. फक्त कधी कधी गाड्यांची असते म्हणा, पण गाड्यावाले पण असं लोकल एरियामधून ना व्यवस्थित नेतात. पोलीस वगैरे जास्त दिसतच नाहीत, कारण गरज पडत नाही पोलिसांची जास्त. असतात रोडला वगैरे कधीतरी काही झालं तर मग लगेच येतात. पण असं आपल्यासारखे कुठे कुठे जागजागी जास्त दिसत नाही. त्यांच्या गाड्या एवढ्या जबरदस्त असतात पोलिसांच्या की ते आतमधले पोलीस आहेत की कोणी काही कळतच नाही. मोठ्या मोठ्या फेरारी, लंबरगिनी गाड्या असतात त्यांच्याकडे.
काय खेळ खेळ, पण तुला खेळता येत नाही व्यवस्थित. तुला रोडवर नाही व्यवस्थित खेळणार बाबा. नको. ए ए श्रावणी. अशी स्कूटी आणि टू व्हीलर खूप कमी दिसतात इकडे. हा, भरपूर स्ट्रिक्ट आहे ना. नको, तुला नको, आपण घरातच खेळू.
बघ, मी चालवतो म्हणालो ना.
साईडला घेऊन साईड.
बुम, बम, बम. आली कोण गाडी आली?
नाही, गाडी जाते तिकडे, तिकडे चालली. चल. ती बघ दीदी कशी छान खेळते, तुला तसं नाही खेळता येत. हा, सोड. हा, चाल. हा, खेळतायत, खेळतायत. हो गडे, हो गडे, हो गडे.